नेते, नेते, असंच पुढे पुढे जाऊ. नेते, नेते, असंच पुढे पुढे जाऊ.
बाकीचे साईडला व्हा. पुढे या ना सगळे, पुढे या ना सगळे, पुढे या. मित्रा, थोडं मागे या. अल्ताफ शेठ.
हे काव आणि काव होती ना रे. ए काव ते बरं स्वतः ना रे. खाली ए अरे अण्णा, एक बादली ते अण्णा इथं देऊ ना दोन चार झाडांना. ए या झाडांना देऊ ना. काव काव काव. ए काव होती ना काव. खाली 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 आणा ना, दोन तीन बादली आणा ना. ए कुठे राहिला? हा तीच तीच तो राऊंड. ए कुठले? अकोला हे आपलं.
हा हा, इकडेच आहे.
सरपंच संकेत आहे पूजे.
चष्मा आला. हसू नका बघ.
आणि अजून घ्या थोडा वर पट्टा.
वर्ष 4-5 हजार.
खासदार साहेब, चव्हाण साहेबांना दाखवते असं करत.
बघा ना, एकदम हेवी. हे वेगवेगळे डिवाइड करा ना, असं साफ करीत खालच्या पुतळ्यापर्यंत जाऊ. त्यांना डस्टबिन द्यायचेत ना.
हे डस्टबिन देऊन इथूनच असं.
हा, इकडून जायचं, इकडून जायचं.
हे जरा थोडस याच्यात उजवली. आधी घरी कुठे? हाच खरा रोड आहे.
कुठे खासदार साहेब? साहेब कुठे?
ते मग शिकले का पोराचं?
बंद केलं जाय.
बंद केलंय. नाही, इथून गेट.
शिवनेरीवर आज खासदार निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने स्वच्छता मोहीम केली जाते. गड संवर्धन आणि स्वच्छता मोहीम असा त्यांचा उपक्रम आहे. महिन्यातून एका रविवारी ते कोणत्या तरी गड किल्ल्यावर जाऊन स्वच्छता आणि संवर्धन करण्याचा प्रयत्न करणार आहेत. खासदार निलेश लंके स्वतः मोहिमेत सहभागी आहेत. आपण पाहिलं की ते कशा पद्धतीनं या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवत आहेत, ते स्वतः सहभागी आहेत. तर निलेश लंके प्रतिष्ठानचे काही कार्यकर्ते आपल्या समेत आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांना या उपक्रमाबाबत काय वाटतं. हा उपक्रम नवीनच सुरू झाला आहे, आज शिवनेरीवर शुभारंभ आहे, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, अतिशय चांगला आहे. खरं तर गड किल्ले संवर्धन आणि स्वच्छता ही आपली जबाबदारीच आहे. शेवटी एवढ्या वर्षाचा आपल्याला खरं तर पुढील पिढीसाठी हे जिवंत ठेवणं आपल्या सर्वांसाठी काळाची गरज आहे. खरं तर आपण पुढच्या पिढीला काय दाखवू, तर हे आपल्याला दाखवणं गरजेचं आहे का शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचा इतिहास याच्या निमित्त जिवंत राहतो. आता आमच्या बऱ्याच कार्यकर्त्यांनी स्वतःची मुलं सुद्धा या स्वच्छता अभियानाच्या मार्फत इथं आणलेली आहेत, बरोबर. त्यांना बी भविष्य काळात त्याचा निश्चितपणाने पुढच्या पिढीला त्याचा फायदाच होईल असं.
तुम्ही तुमच्या प्रतिष्ठानचा हा जो उपक्रम आहे हा पुढे चालवणे खूप अवघड आहे, कारण किल्ले खूप खूप दूरवर आहेत, राज्यभर आहेत. मग हा राज्यभर तुम्ही कसा नेणार हा उपक्रम?
नाही, ॲक्च्युली आमचं राज्यभर प्रतिष्ठान आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये आमचं प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात आमच्या प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आहेत. आणि आमचे जे कार्यकर्ते आहेत, म्हणजे जे प्रतिष्ठानचे म्हणा किंवा जे खासदार साहेबांच्या जीवाभावाचे जे कार्यकर्ते आहेत, आता खरं तर तुम्ही आजच्या याच्यात सुद्धा अनेक वेगळ्या वेगळ्या ठिकाणावरून कार्यकर्ते या ठिकाणी आले. मुंबईवरून सुद्धा गाड्या आलेल्या आहेत. राज्यातून अनेक ठिकाणाहून कार्यकर्ते सहकारी या ठिकाणी उपस्थित झालेले. त्याच्यामुळे किल्ला किती जरी लांब असला तरी आम्हाला ते काय अशक्य असं वाटत नाही. आम्ही 100% साहेबांनी जो निश्चय केलेला आहे त्याप्रमाणे आम्ही जाऊ.
आज किती लोक आहेत?
आज जवळजवळ मला वाटतं 500 ते 700 लोकांचे मला अंदाज वाटतो इथं आता.
अजून लोक वाढतील का?
हा, येऊ राहिलेत ना अजून काही.
नाही, पुढच्या मोहिमेत वाढतील?
हा, वाढतील ना, वाढतील ना, वाढतील ना.
काय काम केलं तुम्ही इथं? या भागात काय काम केलं शिवनेरीवर तुम्ही आज?
काय नाही, इथे साफसफाई केली.
काय काय होते ते? कचरा होता?
कचरा, बॉटल्स वगैरे, नंतर झाडांचा झाडपाला, ते सर्व साफ केले. आणि डस्टबिनमध्ये आपण आता जे डस्टबिन आणले ते इथे किल्ल्यावरती आपण ठिकठिकाणी ना कायमस्वरूपी
कायमस्वरूपी त्या डस्टबिन
त्या ठिकाणी ठेवून जाणार आहे आपण.
कायमस्वरूपी?
कायमस्वरूपी इथे ठेवून जाणार डस्टबिन.
प्रत्येक किल्ल्याला.
प्रत्येक किल्ल्यावर?
प्रत्येक किल्ल्यावरती ठेवणार आहे.
आज शिवनेरी किल्ल्यावर स्वच्छता मोहीम राबवतोय. गड किल्ले संवर्धन आणि स्वच्छता मोहीम असा त्यांचा उपक्रम आहे आणि या उपक्रमामध्ये निलेश लंके प्रतिष्ठानचे अनेक कार्यकर्ते सहभागी झालेत.
सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांचं नक्की म्हणणं काय आहे? त्यांना काय वाटतं या मोहिमेबाबत? ही मोहीम तुम्ही सुरू केलेली आहे, काय वाटतं तुम्हाला?
साहेब, ही मोहीम एक आगळीवेगळी मोहीम आहे. आपले राजांचे गडकिल्ले, काही गडकिल्ले चांगले आहेत, काही लोकांच्या नजरेत नाहीत आणि या साहेबांनी, लंके साहेबांनी ही मोहीम चालू केलेली आहे. महिन्याच्या एका रविवारी सर्व सहकार्यांसमवेत ही आपल्या छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या गडकिल्ल्यांची गड संवर्धन करणे, स्वच्छता करणे, तिथे काही तांत्रिक अडचणी असतील अधिकाऱ्यांशी बोलून कागदपत्र तयार करून वेळ पडला तर लोकसभेत चर्चा करून मार्ग काढणे हे लंके साहेबांचा उद्देश आहे. त्या उद्देशाने ही गड मोहीम सुरू केलेली आहे आणि आज पहिला दिवस शिवनेरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानापासून सुरुवात केलेली आहे. यानंतर प्रत्येक महिन्याला महिन्याला ही मोहीम सुरू राहील आणि तरुणांची वाढती संख्या, आम्ही 2 दिवसापूर्वी फक्त ऑनलाईन मेसेज टाकला आणि त्या पद्धतीने आज पाहिलं तर हजारो तरुण तरुणी आज स्वतःच्या खर्चाने घरचा डबा घेऊन आणि एक वेगळ्या विचाराने आलेले आहेत आणि समाजाला ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची गरज आहे आणि सर्वजण एक वेगळ्या आनंदाने या भूमीमध्ये आलेले आहेत. आणि ह्या किल्ले शिवनेरीच्या ग्रामस्थांनी सुद्धा लंके साहेबांचं जोरदार स्वागत रात्रीपासून केलं, सकाळी पण केलं आणि ह्या शिवभूमीतील सर्व जनतेचा मी आभार व्यक्त करतो.
तुम्ही स्वतः सहभागी झाला होता, कसा अनुभव होता?
इतका सुंदर अनुभव. मी गडकिल्ले काय मोहीम करत असतो, मला निसर्गात गडकिल्ल्यात जायला आवडतं. त्या पद्धतीने आपण ज्यांच्यामुळं आहोत त्या महाराजांच्या गडकिल्ल्यात गेलं पाहिजे, ते रमलं पाहिजे. आपल्या त्या महाराजांच्या विचाराचा वारसा आपल्यासोबत आपल्या मुलाबाळांना, कुटुंबाला, समाजाला समजला पाहिजे. हा एक वेगळा वारसा आज आपण इथे घेऊन आलो आहोत.
तुम्ही कुठून आलात?
मी शिर्डी मतदारसंघातून आलो.
गाव कोणतं तुमचं?
शिर्डीचे.
शिर्डी. लंके साहेबांचं काम नगर जिल्ह्यात आहे, परंतु या ठिकाणी तर पूर्ण राज्यातून लोक दिसत आहेत, तर त्या लंके साहेबांवर एवढी प्रभावित काय आहेत लोक?
एक सर्वसामान्य व्यक्ती आहे. प्रत्येकाला जीवाभावाचं स्थान आणि बोलणं चालणं. गेले माझं 15 ते 20 वर्षापासून संपर्क आहे, जेव्हा ते एका पक्षाचे तालुका प्रमुख असताना आणि त्यांचं मार्गदर्शन आणि एक महाराजांचं आज जे योगदान आहे देशासाठी, आज महाराजांचं बलिदान संभाजी महाराजांचं असेल तर आम्ही पण एक स्वखर्चाने चाललेलो आहे. नेत्यांचा फक्त एक व्हॉट्सअपला आलं, फोन नाही, काही नाही, एक
सहभागी झाले ते?
सहभागी झालो.
काय काम केलं?
काही नाही, आता साफसफाई, झाडू,
तुम्ही कुठून आलात?
मी राहुरीतनं आलोय.
सहभागी झाला होता तुम्ही, कसा कसा अनुभव होता?
सहभागी झालो. चांगला अनुभव आहे, एक आगळा वेगळा अनुभव आहे. आजकालची तरुण पिढी बरीचशी ऑनलाईन गेम असेल, त्याच्यानंतर सट्टा, व्यसनाधीश झालेली, अशा वातावरणामध्ये लंके साहेबांनी हा नवा उपक्रम चालू केला, हे खरंच आनंद वाटला आणि स्वतःहून इथं येण्याची इच्छा झाली. त्यामुळे
बहुतेक राजकारणी लोकप्रतिनिधी अशा बाबींकडे लक्ष देत नाही. मग ते जनतेला, मतदारांना आकर्षित होईल आणि त्याच्यातून आपल्याला मतदान होईल असेच कार्यक्रम करत असतात. मात्र लंकेंनी हा कार्यक्रम केलाय, मोहिमेचा केलाय, गड किल्ले संवर्धनाची उपक्रम राबवलाय. याबाबत काय वाटतं तुम्हाला? दुसरे राजकारणी आणि लंकेंची भूमिका याच्याबाबत काय वाटतं?
नाही, लंके साहेब प्रसिद्धच त्याच्यासाठी आहे. त्यांनी हाच उपक्रम नवा आहे असं काही नाही. याच्या आधी ज्यावेळेस कोविडचं संकट पूर्ण देशावर होतं, त्यावेळेस दोन्ही लाटेत त्यांचं काम पूर्ण देशाने पाहिलेलं आहे. म्हणजे UP सरकारने सुद्धा त्यांचा इंटरव्ह्यू घेतला होता, कसं कोविड सेंटर चालवा म्हणून. त्याच्यामुळं असे उपक्रम आणि लंके साहेब हे एकच रसायन आहे. हे विशेष काही नाही लंके साहेबांसाठी. त्यांचे उपक्रम असेच नवीन असतात. ते बाकीच्या उपक्रमाच्या फंद्यात पडत नाही किंवा एकदम असं हाय हाय सोसायटीचं आकर्षित करण्याचा, शहरी भागातल्या लोकांना आकर्षित करण्याच्या नादी ते लागत नाही.
विरोधक म्हणतात स्टंटबाजी करतात जास्त.
हे बा, विरोधकांचं कसं असतं, त्यांचं बोललं तरच म्हणजे बोलणं हेच भांडवल असतं विरोधकांचं. आणि मला नाही वाटत लंके साहेब असेल किंवा आम्ही त्यांचे ज्यांच्या मागे जे प्रतिष्ठानचे कार्यकर्ते हे विरोधकांकडे लक्ष कधीच देत नाही.
आता ह्या मोहिमेला जर विरोधक म्हटले स्टंटबाजी तर तुमचं काय उत्तर असेल?
मला नाही वाटत, म्हणजे उत्तर देण्याची गरजच नाही. विरोधकांना काय म्हणून उत्तर द्यायचं? आम्ही आज 1000-1500 मुलं स्वखर्चाने आलो, असं काही नाही आम्हाला काही काम नाही घरी म्हणून आम्ही इथं दिवस घालण्यासाठी आलो. तो त्या माणसात काहीतरी म्हणजे करण्याची ताकद आहे, जिद्द आहे आणि जिद्दी माणूस आहे, त्याच्यामुळे आम्ही पण येतो त्यांच्या मागे.
जिद्दी माणूस आहे. ही मोहीम यशस्वी करणार?
100%. हो, 100% यशस्वी करणार. आता पुढं आम्हाला अजून तारीख कळाली नाही, पुढच्या महिन्यात पण असं आम्हाला कळालंय की 16 तारखेला बहुतेक पुढची मोहीम आहे. तिथं तुम्ही घेऊन या, जे विरोधक असेल त्यांना म्हणा, थोडेफार कॅमेरामन त्यांचे असतात त्यांना पाठवा, कळल त्यांना पण कळल काय आहे, नेमकी स्टंट आहे की खरंच करतात.
आपण शिवनेरी किल्ल्यावर पाहिलं की खासदार निलेश लंके प्रतिष्ठानचे कार्यकर्ते कशा पद्धतीने स्वच्छता करत होते आणि त्यांचा नक्की उद्देश काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, शिवनेरी.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.